हाय, नमस्कार मित्रमंडळी. आता मी चाललो आहे खाली चाललो आहे. आज मला सुट्टी आहे म्हणून मी घरीच आहे. हे का खाली.
दिली.
कोणी दिलं?
संतुनीच्या बाबासनी.
काय दिला?
बॉल.
किती दिलं?
आज पिशवी अर्धी भरलेली.
किती बॉल आहे तुझ्याकडे?
कचाकडीचं तीन आहेत.
हां.
हाडचा एक आहे आणि एक सॉफ्ट टेनिस आहे.
अर्धा एक आहे.
हा.
आणि सॉफ्ट टेनिसचा एक आहे.
ते साला गेलेले आहेत.
साधा गेलेली आहे.
साला पण आहे.
हां. हां,
मोबाईल नाही रे, त्याची वेळ ना भारी हात लाव जरा.
भारी हात लावू.
मागून अरे उचलत नाही, बसून घ्या मग.
धर बारक्या, धरून टाक.
बघितलं कोण येत असा म्हणून म्हटलं बघितला. तू उचल मी सोड सोड हा, सोड आता घेता मी सोड. अरे बसून घ्यायला लागेल ना म्हणून मग.
होय काय ते?
इथं पानबोकाड किती आहे.
कुठं?
इथं.
कुठं आहेत?
लय झाली ती टाकली.
नाही, तिथे नाग आहे नाग.
कुठं आहे नाग?
येत नाही. सकाळची जातात, आम्ही जाऊन खाली जातो ना.
हां.
तेव्हा.
साप आहे तिथं?
हा.
भरपूर साप आहेत.
मग.
कोणी बघितलं आणि तू बघितलंस काय?
मी, तन्मय, हर्ष ठिकाणी बघत गेलो.
धाबा धाबा हाय वाटतं तिथं. केवढं मोठं मोठं साप आहेत.
मग एक लय मोठा आहे.
हां. चल जाऊया, चल दुकानात जाऊया, आधी दुकानात जायचं. तर मग गेला की शाळेत?
हा, तन्मय शाळेत गेला आता.
मग तू एकटा का राहिलास? तर मग शाळेत सहल नव्हता?
आम्ही नाही.
का?
मम्मीच नाही वाटत.
कुठे कुठे सहल गेली होती तुमची?
पणाला.
कुठं?
शिवणे पणेला. पण हा.
पन्नाला? होय काय?
शिवनेरी.
शिवनेरी.
हा, अजून कोल्हापूर.
हां.
महालक्ष्मी.
हां.
कनेरी मठ आणि काय?
हां. अरे लय लांब गेले. किती रुपये फी? फी किती रुपये?
700.
700 रुपये फी. एवढं फिरून आलं.
हा, आणि रात्री नाश्ता.
रात्री नाश्ता पण केला? काय खाल्लं?
पाव.
पाव? नुसता पाव?
तर क्रीम होती.
क्रीमनी पाव? मिसळ पाव खायचा.
मिसळ घेतलेली होती.
हां.
पण भांडी घासलेली.
मग तू हे किती केलंस?
मी
पैसे किती नेलं होतंस?
पैसे 2000.
2000 रुपये नेलं होतंस? सांगतोस काय? 2000 किती शून्य असतात माहिती आहेत ना तुला? मी 500च्या किती नोटा नेल्या होत्यास?
दिले नाही.
समजतात समज.
किती 500च्या किती नोटा?
मंगल नाही बाई आहेत माझ्या.
कुठं आहे? अरे नाही बघत बाई, ये बाई नाही बघत, लई लांब आहे.
हार आणलाय सोन्याचा
कसला हा सोन्याचा हार आणला आहे?
आणि मंगलसूत्र.
मंगळसूत्र काय बायकोला घालणार मंगळसूत्र?
नाही, गौरीला आणायचं होतं.
मग होय का?
आणि एक सायकल घेतली.
सायकल?
खेळण्यातली भावाला द्यायची.
हा हा हा.
एवढं बाकीचं खाऊन गेलेलं.
आधी खाली जाऊया, नंतर दुकानात जाऊया. खाली जाऊया, तर खाली पुलावर जाऊया.
झाला तयार नाही.
फिरतोय मस्त की आम्ही. ही आमची शाळा आहे आणि ही आमची वरची शाळा.
माकडे बघ, माकडे.
काय
शाळा बांधायला आलाय.
शाळा बांधाल माकड आहे वरती, शाळा बांधायचं काय पण बोलतोस.
पांड्या दोन्ही वेल्डिंग करून गेलं.
होय काय? पत्रा टाकायचा आहे
वरती दादाने बसवायचं फक्त.
वरती, अजून लाद्या बसवायच्या. मग उद्घाटन कधी आहे?
24ला वाटतं.
कधीच्या 24ला? ह्या 24ला?
हा, जानेवारीला.
जानेवारीच्या 24ला उद्घाटन आहे.
26ला पुढे जा.
हा हा, 26 जानेवारी आहे ना, 24 जानेवारीला उद्घाटन असेल.
आणि आमचा डान्स.
मग तुमचे डान्स पण असतील आयला, मग डान्स बघायला पाहिजे. तू डान्स घेतलास आहेस?
मी, हा, मी तन्मय आणि हर्ष.
हां, कुठला डान्स घेतला?
टोपी आला तिथं आणि पोटावर तोंडाला चित्र काढला, तिथं हात ठेवला आणि अशा लाथा मारायला.
हां, लाता मारायच्या फक्त.
तन्मय मध्ये उभा राहिला, कसं पण नाचायचं.
कुठला कुठला डान्स आहे?
सुंदरी सुंदरी गाणं आहे.
सुंदरी सुंदरी गाणं आहे. त्याच्यावर नाव, त्याच्यावर तुम्ही पोटावर बावला काढणार आहात आणि टोपी
हा, दादा आणि दादाने येऊन एकदा.
घालणार आहात.
हा.
भारीच आहे. ते चांगलं आहे काय? ते चांगलं आहे काय?
काय?
स्टेज चांगला आहे काय स्टेज?
आधी हो बेंचने काढायचे.
हां हां हां, स्वच्छ करायचं आहे, साफ करायचं आहे. आणि हा
तो पण खडी वरती न्यायची वाटत.
वरती न्यायची, मग तिथेच पसरून टाकायची खडी, टाकायची सिमेंट.
पार्क करायचे पार्क.
भारी आहे बघ. पार्क करायचं आहे, नॅशनल पार्क.
इथं. हा,
मग कुठलं पार्क? इथं जाता फिरता.
सगळं जिमकुल आणि याला खेळायला.
होय का? खेळायला म्हणजे तुम्हाला गार्डन करणार आहेत. अरे भारी आहे तुमचं. आमची शाळा अशी नव्हती, आम्ही याला फक्त 4 वर्ग होतो.
आमचं तीन आहेत, दोन जोडले
कोणचं?
तर काय एक काय जोडलेला आहे आंबोकरबाईंचा मधला आहे आणि गमरे सरांचा
हा हा
जोडलेला आहे ना तर लासून काय, आणि आमचा तिकडचा आहे.
हा. आणि स्टाफ रूम नाही?
आणि घरातल्या सरांचं ते.
होय काय? आणि वरती नाही शाळा मग आता?
वरती ह्यांचा
कोणचा?
घरातल्या सरांचा वरती सगळी चिकन रूम ती.
हा, चिकन रूम नाही रे, किचन रूम म्हणतात.
हा, किचन वरती.
हा, किचन रूम वरती
हा.
Chicken room. हा बघा, हा मुंबई गोवा हायवे आहे. मुंबई बाई एक्सप्रेस. येस, साला गया. जाऊया कोणाला?
जेवले कधी?
हं, चोकोबार खायला मजा येते ना. न्या सांगशील चोकोबार तो सांगशील, पातळ आहे जरा.
हं?
त्या पोरी बघताय तुला, बघतील तिकडनं आणि सांगतील श्रेयस फिरतोय म्हणून.
काय सांगते त्यांची मला काय नाही.
तू वरात काढशील त्यांची.
सांगू काय सांगू
सानू कुठे गेलंय?
गेलं.
सानू गेलंय?
मग सांगू माहिती आहे काय तुला?
तू काय बघत होतास सगळी कोण कोण जातात ती? हा, मग तू का नाही गेलास?
पण ना तुमची रविवारी सर कशी गेली?
ना.
मास्तरने तुम्हाला फसवली. रविवारी सुट्टी असते ना, म्हणून तुम्हाला नाही नेली. समजलं काय?
तुम्हाला न्यायला पाहिजे होतं.
शाळेची एक सुट्टी वाचली असती तुमची. आता रविवारी नेली ना.
म्हणजे रविवारी 12 वाजता इथून निघायला पाहिजे होतं.
कधी 12 वाजता
रविवार.
रात्री?
रविवार आपला संपन्न 12 वाजता तेव्हा.
हा म्हणजे सोमवार लागला असता असं म्हणतोस काय?
हा.
मग आता आज सुट्टी, मग तुम्ही आता सहलीला गेले असतील होय ना? काय काय खाल्लं सहलीला जाऊन?
मला आधी घूम पाडला, घूम.
भूम मी आज दारू पिला.
हा. नाही, घूम पाडला हा.
हा.
मग आईस्क्रीम खाल्लेलं.
आईस्क्रीम खाल्लं. हा, नंतर
किटकॅट खाल्लं, डेअरी मिल्क खाल्ली.
ते मी किटकॅट. आणि नंतर
आणि कुरकुरे घेतलं गाडीत खायला.
कुरकुर. हा, आणि नंतर काय खाल्लंस?
का काय पैसे ठेवलं.
पैसे ठेवलंस? कुरकुर किती घेतली होतीस?
5.
भारी वाटतं ना इथं आल्यावर.
काय घसरगुंडी केली.
काय घसरगुंडी, इथनं खाली गेला तर सालपाड निघती नाही माहिती आहे.
तिथून वरती इथे यायचं.
तुम्ही आता हो ना येडी येडी पोराव तुम्ही.
चालेल. ताते द्यायचा साला.
बारक्या आई शपथ, मी आई एकटाच आहे, घंटाळा आला मला. पोरा कोण कोण नाही आहेत. असा बारक्या वरनं साप आला तर काय करशील तू?
बोलीन.
पलशील?
हा.
मी त्याला धरीन. तू धरणार?
नाग हा मग नाग.
हा, आग असला तरी पण धरीन त्याला मी.
नाग. कसा?
असा धरीन, शेपटी धरीन त्याची.
आणि असं उभा राहायला मग
उभा राहिला तर काय मारीन दगड त्याच्या.
पाठीस लागला.
पाठी लागले म्हणतो मी दगड मारले म्हणतो मरल ता.
आणि बरील
काय तिथं
100% करून देणार. कशी ऐकणार नाही.
बारक्या कुठे गेला? हा कुठे गेला बाबू?
घरात आहे.
बाबू घरात आहे?
हा,
अरे माझा फोन का नाही उचलत?
घरात कॉलेजला गेला असं.
घरात नाही, मग गाडी हाय. ती केळडी बघ काय करते, ही बघ केळडी बघ, इकडे दाखव दे.
पप्पा हा
ते मला केळडी बघ उलटी बिलटी करतात आहेत. मी अशी पडली मग डोक्यात फुटल ना त्यांचं पर्यात. हा मार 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 मार, दगड मार दगड मार दगड मारता मारता तू खाली नको जाऊ. हा मार मार मार, मोठी दगड घे मला, बारकीशी काय ह्याचं काय मारली होतीस. आता लागलेस तर पडला असता याला एका धटक्यात. दांडकं काय मारतोस याला, हे काय उपयोग नाही, कुठे मारतोस? चल नाही तर खाली जाशील. आई जवळ खाली जाय तुमचं ये रांडे चालेल खाली जाशील मला ये. हा मार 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 मार. आईला हट, त्या आईला फांदीला लागली मला, फांदीचे दोन तुकडे झाले. चल चल जाऊया, चल चल जाऊया. कंटाळा आला. हे बघ काय तर हा कुठे जातात रे?
असतील.
फवारणी करायला, फवारणी करायला जात असते. आयला बाग कोणी साफ केला नाही? तब तब केलं बघ खात. चल पुढे जाऊया. कुठे जातोस? फवारणीला, फवारणी करायला जातात आहेत.
घुसली
मारलीस मारलीस
टाकलं.
काय सांगतोस काय? जायचं तिथनं खाली जाशील, मला पडशील. अरे तुझं भाजरू बघ, तब तबघ.
ते तसंच आहे.
तर इथं काय करता तुझा भोका? या त्याला मारशील. नको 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 नको, मारशील त्याला. ए कनबा कोणची ही बघ, कनबा कोणचं इथं लावलेलं? ह अरे पण त्याला बघ केलेलं बघ कसं आहे तर. अरे ते पाणी घालतात वाटतं. अरे त्या बॉटलमध्ये पाणी घालतात, त्या बॉटलला होल पाडलेला आहे काय?
तो पाणी ठेवतात तो तिथं तसा मने आहे ना, मने तिथं आंब्यासारखं इथं ते पाणी,
हां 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 हा मग तोच बोलतोय मी, त्याला होल पाडलेला वाटतं.
ते पाणी घालतात आणि नंतर बालदी इथं घालतात.
हा
माझ्या वाटलीला कोण काढलेला असं?
बाटलीला होल पाडलेला असेल.
आम्ही खेळूया, तू बॉल टाकायचा.
काय?
बॉल.
आणि मला गोळ्या द्यायच्यात वरती घरात.
कसल्या बॉल?
घरात आपण आता आणलेल्या त्या. फिरायला जाऊया आपण.
चल.
कुठे जाऊया? कोणब्यात जाऊया. बाबूला फोन करतो थांब. बाबू नसला ना त्याच्या कॉलेजला जाऊया. आलो थांबा. हा असंच जायचं.
कसं आहे ह्याच्यावर?
तू कपडे घालून येतोस, कपडे घालून येतोस, मग चांगले कपडे घालून ये, शर्ट पॅन्ट घालून ये.
पण माझी डोळे टाकलेली आहे.
आणि दुसरी नाही आहे. असंच जाऊया. हा, आलो थांब. ना, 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 ना. पहिले 40 रुपये द्यायचा. होय, काकाशी आम्ही आले होतो ना गोळ्या घ्यायला, गोळ्या घ्यायला आलेलो होतो बारक्याने. मित्रांनो आता आम्ही चाललोय बाबूचा रिचार्ज मारायला वांद्रीत. एक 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 तुला काय अंदाज प्रकार सगळा. झोपला झोपतोय, झोपला. सरळ करायचं. आला आम्ही निघालो. ला ला ला. रस्ता बघाय तो.
कोणता जर तोल सुटला ना तर डायरेक्ट इथं खाली
काय एकदा खाल्ले रोड काढतात आहे का इकडं आणो.
खालनं रोड करतात आहे. इथनं रोड, हा रोड करतात आहे. वा वा, काय रोड आहे बघ.
व्हॉइस ऑल करत नाही तू?
वाईट नंतर तो चालूच आहे.
काय कालच्या व्हिडिओ एंडिंग केलीस काय?
मग बघितलीस नाही
काय तुझं स्टेटस मध्ये दिसत नाही एंडा.
तू? बघितलंच नाही तर तेवढाच स्टेटस लागतो ना.
हो
किती रिचार्ज मारतोय बाबू तू?
30 रुपयाचा.
30 रुपयाचा? मग मला मला सांगायचं, मी माझा नसता करा.
आलो ना.
टिंग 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 टिंग, बस रुको.
घेतोस तू ठाकरे
काय रिचार्ज मार. आयुष आहे कुठे आहे आयुष?
इथे असतो का?
हां
हा काय हा नाही
नाही, आयुष नाही, आतमध्ये नाही, गाडीत नाही. जा. टिंग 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 टिंग.
बॅटा.
चाल घरी. आता आम्ही चाललोय घरी. कुठेतरी फिरायला जाऊया का रे बाबू? मला कंटाळा आलाय. नंतर इथं जाऊया, कोलंब्यात जाऊया, वरच्या पुलावर.
कशाला काय फिरणार काय बोलतो?
कंटाळा आला, मग काय करायचं?
मला बोलला की आम्हाला आता म्हणते टिकलेश्वर होती करूया.
टिकलेश्वरला आता सकाळ बोलला असतात ना मला घरी आहे मी, आपण गेलेलो असतो टिकलेश्वरला.
आज सोमवार सुद्धा होता, आज सोमवार सुद्धा होता.
पुढच्या सोमवारी नाही भेटणार मी. मग तुला बोललो होतो खरंच. अरे मला वाटलं तू नाही घरी आहेस, गेला असशील.
काय गाडी बघायची
गाडी बघत तेव्हा तुम्हाला समजलं की तू घरी आहेस.
गाडी आता इथं जवळ लावायला नको,
काय करणार आहेस? अरे शोधून गाडी भेटेल मी तेव्हा. हा एवढा अजून दगड फोडायचा आहे
दगड दगड खाली आलाय तर
तर दगड थांबतील, पण अजून एवढा रस्ता करायचा म्हणजे फोडायचा आहे. काम जोरात चालू आहे.
सर काय फ्लायओव्हर झालं, बहुतेक पोरं गेली.
पावणेतलं ब्रिज झाला सगळं, चांगलं झालं. चालू करतील आता मग ब्रिज. हनुमान मंदिर.
हेल्मेट गेल ना त्याला बाईक लावणार आहे.
भरपूर.
200 रुपयाला. बाबा बाबा
काय
बाबा बघ.
काय बघत
रावल तिकडे माहिती.
तुमचा कॉल आला होता का काल? मला पण केला होता. मला काय विचारतो माहिती काय?
पार्टी पाहिजे, पार्टी पाहिजे आज. आज पार्टी पाहिजे,
हा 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 पार्टी जाते, पार्टी जाते. मला काय विचारायचं काय? बस मध्ये सगळी माणसं बघतात आपल्याला.
पार्टी पाहिजे. आई होती
भाऊ, मला काय विचारतं माहिती काय? रात्री रात्री 12 वाजता म्हणतो आता उद्या GFचा बर्थडे आहे, विश कसं करू? मला काय माहिती, मी कसं विश सांगू, कसं विश करेल? तर त्याला काय जायला माहिती काय? बार घे आकाश जाणारा जाणारा बार घे आणि आकाश लावू इथं 12 वाजता करेक्ट लावू.
हॅपी बर्थडे.
हा. काय करतोय बघ, गाडी विचारतोय. अरे तुला काय खाता काय ती?
खाली वर जायचं असं काय नाही.
थांब थांब, सावकाश घे, सावकाश. नाही काय यार, ती हे आहे आपली काकी आहे. काकीची पिशवी घेऊया तर.
घे.
काकी एक ते तिकडं आली आली आली, बघितला बघितला, काकी आली.
आणि याचं स्वरा, सानू आणि स्वरा मस्त आहे.
हा तर
काय काय?
सानू स्वरा घेत पकडे.
शूटिंग बघते. हा अरे तो आपला हा रे व्हिडिओ.
हा गिरा गिरा.
हा टाटा कंपनीचा टाटा ट्रक ग्रीन ब्लॅक.
हा.
आता सुट्टी दे.
आज मला सुट्टी, सोमवार.
उद्या चला गणपती बघायला.
हा कधी?
गणपती. या.
उद्या नको, उद्या आम्हाला सुट्टी नाही ते.
का? आज का सुट्टी घेऊन गेली उद्या सुट्टी.
अगं सोमवार आज माझा.
असं ना, कधीतरी कधीतरी घेतो ना.
हा अंगारकी आहे ना, उद्या अंगारकी आहे मित्रांनो.
अंगारकी आहे. आरतीला जायचं संध्याकाळची
पापी मनाचा
7च्या आरतीला.
7च्या आरतीला जाणार कोण?
आम्ही
डायरेक्ट शाळेत जाऊन
हो, काय दिवशी थांबवून जातात.
थांबवतो.
मम्मी आल्याची
सामान तुझं आहे अंगणवाडीचा?
हो, अंगणवाडीचं माझं.
कुठे रत्नागिरी गेली होतीस?
होय.
काय आहे अंगणवाडीत आता?
स्वामी केली ना, तेव्हा सगळं सामान आणलं.
आता सोड सोड, जा जा जा. आता बस, थांब थांब थांब, नाही जा. पारख्यावर आता कुठे गेला? गणरायाला आडवी लाव. नेट बंद करून करायला लागतं व्हिडिओ. तापतो जरासा मोबाईल.
तू VPN का आता ऑन केलं आहे?
VPN कुठं ऑन केलंय?
मग
आता नाही VPN on केलंय, नको तेव्हा नाही करत, त्यावर तेव्हाच करतो. आणि VPN on करून ना नंतर पण नेट बंद करायला लागतं, नाही तर काय होतं अडकतं सगळं.
नाही, मी नेट ऑन ठेवतो.
अरे VPN on केलंस ना की फ्लॅटला टाकायचा, नंतर आपोआप चालतं चालेल. केस ना असं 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 पाहिजे, मस्त वाटतात. अजून बारकी करू काय घरात जाऊन? <laughs> आणि तुझा केस बघ भैकू.
छपरी आहे ती, छपरी गावाकडचं.
चल जाऊया तुझ्या असंच फिरत फिरत.
माझ्या झाला माझ्या ह्याच्यात तू काय करणार आहे?
अय गं, ते टॉर्च बघ बाबू बारक्याचा चालू आहे. <laughs> शिव्या खातो.
आबा आबा आई गेली, आबा.
काय.